हालेलुया. ही बहीण गिरगाववरून आलेला आहे. ही बहीण तिची स्वतःची साक्ष देते. ही बहीण म्हणते की 3 वर्षापासून ह्या बहिणीचं डोकं दुखत होतं. तिच्या डोक्यामध्ये भयंकर चावायचं. ही बहीण म्हणते की 3 वर्ष सतत तिच्या डोक्यामध्ये दुखायचं, डोक्यामध्ये चावायचं आणि त्यामुळे तिला असहाय्य वेदना व्हायचं. आणि बहीण म्हणते की एवढं तिच्या डोक्यामध्ये चावत होतं की बहीण म्हणते की एवढं तिच्या डोक्यामध्ये चावून चावून कोणी जर आवाज दिला, कोणी जर तिला बोलवलं तर ते सुद्धा तिला समजत नव्हतं, तिला कळत नव्हतं. ही बहीण म्हणते की त्याच्यानंतर धीरे धीरे तिची कंबरही दुखायला लागलं, तिची पायही दुखायला लागलं. आणि बहीण म्हणते की 3 वर्ष सतत तिचं डोकं दुखत होतं, कंबर दुखत होतं, तिचे दोन्ही पाय दुखत होतं, ज्यामुळे तिला घरचं बाहेरचं अजिबात काम जमत नव्हतं. आणि बहीण म्हणते की तिला असा त्रास असताना ती दवाखान्यामध्ये गेली. दवाखान्यामध्ये ही बहीण म्हणते की महिन्यातून 2 ते 3 फेऱ्या करायची, कधी कधी 4-5 वेळा तिला दवाखान्यामध्ये जावं लागायचं. ही बहीण म्हणते की ते दवाखान्यामध्ये जायची, गोळ्या औषधं घ्यायची, थोडा पुरता तिला आराम पडायचा, पण पुन्हा तिचं डोकं दुखायचं. ही बहीण म्हणते की पुन्हा पुन्हा ह्या बहिणीला असा त्रास व्हायचा, गोळ्या घ्यायची, थोडा पुरता तिला आराम पडायचा, पण पुन्हा तिचं डोकं दुखायचं, डोक्यामध्ये चावायचं. ही बहीण म्हणते की त्याच्यानंतर ती दवाखान्यामध्ये जेव्हा एक वेळा गेली तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की कदाचित तुम्हाला चष्मा लागलेला असेल आणि म्हणून तुम्ही डोळे तपासून घ्या. आणि बहीण म्हणते की डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे ह्या बहिणीने डोळे सुद्धा तपासून घेतले, पण ही बहीण म्हणते की तिच्या डोळ्यामध्ये काही त्रास दाखवला नाही, डोळे पूर्ण नॉर्मल होते. आणि बहीण म्हणते की चष्माही तिला लागला नव्हता. ही बहीण म्हणते की डॉक्टरांनी सांगितलं होतं, पण ही बहिणीने ते करून पाहिलं, पण तरी सुद्धा तिला आराम पडत नव्हता. ती गोळ्याही घेत राहिली, औषधही घेत राहिली, सतत ती गोळ्या घ्यायची, पण ही बहीण म्हणते की तिला थोडा पुरता आराम पडायचा, पण पुन्हा तिचं डोकं दुखायचं, डोक्यामध्ये चावायचं. त्याच्यानंतर ही बहीण म्हणते की ती भक्ताकडे जाऊ लागली. भक्ताकडे जाऊन तिने इलाज करून पाहिला, पण तरी सुद्धा ह्या बहिणीला आराम पडत नव्हता. ही बहीण म्हणते की दिवसेंदिवस तिच्या डोक्यातलं दुखणं वाढत जात होतं, डोक्यामध्ये चावायचं, डोके दुखायचं. आणि बहीण म्हणते की त्यामुळे काय करायचं काय करायला नको ते सुद्धा तिला व्यवस्थित कळत नव्हतं. कुणी जर बोलवलं, कुणी जर आवाज दिला ते सुद्धा ह्या बहिणीला समजत नव्हतं. आणि बहीण म्हणते की असा भयंकर तिच्या डोक्यामध्ये त्रास होत असताना ही बहीण म्हणते की तिने इकडे तिकडे इलाज केला, पण तिला कुठे आराम पडत नव्हता. त्याच्यानंतर ही बहीण म्हणते की या बहिणीला कोणीतरी या प्रार्थनेविषयी माहिती दिली आणि बहीण म्हणते की त्या माहितीवरून ही बहीण या ठिकाणी प्रार्थनेला पोहोचली. ही बहीण म्हणते की जेव्हा पहिल्या रविवारी ही बहीण या ठिकाणी प्रार्थनेला पोहोचली, ही बहीण या ठिकाणी आली, तिने पाहिलं आणि बहीण म्हणते की तिने विश्वास केला, ती प्रार्थनेला लगातार येत राहिली. आणि बहीण म्हणते की ती आशीर्वादित तेल लावून स्वतः देवाकडे प्रार्थना करत राहिली. ही बहीण म्हणते की प्रार्थनेला सुद्धा येत राहिली, ती स्वतः प्रार्थना करत राहिली. त्याद्वारे ह्या बहिणीला प्रभूचा स्पर्श झाला आणि बहीण म्हणते की 3 महिन्याच्या डोकेदुखीचा त्रास, डोक्यातलं चावरं, कंबरचा त्रास, दोन्ही पायातलं दुखणं पूर्णपणे नाहीसं झालं. पण हे बहीण म्हणते की पुन्हा बरेच दिवस तिला बरं होतं, पण हे बहीण म्हणते जेव्हापासून ती प्रार्थनेला पोहोचली तेव्हापासून तिचा पूर्ण त्रास नाहीसा झाला. जवळजवळ एक महिना होऊन गेला, तिला काहीच त्रास झाला नाही. पण हे बहीण म्हणते की अजून 3 दिवसापासून पुन्हा तिला त्रास व्हायला लागला आणि बहीण म्हणते की 3 दिवसापासून पुन्हा तिचं डोकं दुखत होतं आणि तो त्रास आजच्या दिवसापर्यंत होता. पण ही बहीण म्हणत आहे की आजच्या दिवसापर्यंत तिच्या डोक्यामध्ये त्रास होत होता, पण ह्या बहिणीने विश्वासाने आधी आजारमुक्तीच्या प्रार्थनेमध्ये भाग घेतला. या प्रार्थनेमध्ये भाग घेतला असताना तिला प्रभूचा स्पर्श झाला आणि बहीण म्हणत आहे की 3 दिवसाच्या डोक्यातलं चावरं, डोकेदुखीचा त्रास पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. हे बहीण म्हणते की तिच्या डोक्यामध्ये आता अजिबात काही त्रास होत नाही. त्या डोकेदुखीच्या त्रासातून देवाने तिला पूर्णपणे बरं केलं. म्हणजे बहीण प्रभू येशूचा आभार मानता. पण टाळ्या वाजवून प्रभू येशूला धन्यवाद देऊया.